नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहे. तर ही कारलं म्हटलं की सर्वांच्या कपाळावर आट्या पडतील. हे कारलं कोण जास्त करून एवढे खाल्लं जात नाही, का तर ते कडू लागतं म्हणून खाल्लं जात नाही. पण हे आपण जे करणार आहे ते कारलं अजिबात कडू होणार नाही. जे कारलं खायला नको म्हणत असतील ते सुद्धा हे कारलं आवडीने खातील. कारल्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण कारले घेतलेत, हे कारले धुवून चिरून घेतलेत. हे बघा, असे चिरून घेतलेत, मधून मधून याचे तुकडे केलेत. हे देशी कारले आहेत. हे तेल आहे, याच या पळीने दोन पळ्या तेल आहे. हे शेंगदाणे भाजून केलेल्याचं कूट आहे. या चमच्याने चार चमचे शेंगदाणा कूट घेतलाय मी. सात ते आठ पाकळ्या लसूण आहे. हे मीठ आहे, ही कोथिंबीर, हळद, जिरे आणि एक ग्लास पाणी. हे मिक्सरचं भांडं घेतलंय आपण, त्याच्यामध्ये हा शेंगदाणा कूट घातला. हा शेंगदाणा कूट घालायचा. जी घेतलेली आपण कोथिंबीर आहे ती कोथिंबीर घालायची आणि हा लसूण, एक चमचा मीठ घालायचं. या चमच्याने एक चमचा मीठ घातले मी, अर्धा होता म्हणून नंतर थोडंसं घातले. आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आणि पाव चमचा हळद घालायची. आता हे बंद करून घ्यायचं आणि हे आपण मिक्सरनं फिरवून घेणार आहे. हे फास्टमध्ये फिरवून घेणार आहे आपण. हे आपण मिक्सरनं फिरवून घेतले. हे बघा, तुम्हाला दाखवते किती बारीक झाले. फास्ट मिक्सरवर हे फिरवून घेतले, अगदी असं चिकट चिकट झाले. हे असंच हवं आहे आपल्याला. आता हे आपण काढून घेणार आहे. हे बघा, इथे ताटात मी कारली काढून घेतलेत. आता हे पण आपण इथंच काढून घेऊया साईडला. अगदी चिकट असा गोळा झाला याचा, एवढं बारीक करून घ्यायचं हे. हे बघा, आता हे आपण हाताने काढून घ्यायचंय.
हे आपण असं हाताने काढून घेतले आणि हे बारीक केलेलं जे मिश्रण आहे ते आपण आता या कारल्यामध्ये भरून घ्यायचं. हे बघा, या कारल्यामध्ये असं भरून घ्यायचं. हे सर्व कारले आहेत ना त्याच्यामध्ये हे आपण मिश्रण भरून घ्यायचे. हे बघा, हे आपलं भरून झाले. हे सर्व कारल्यामध्ये हे आपण भरून घेतले. आता आपण जे पाणी घेतलेलं आहे ते एक ग्लास पाणी याच्यावरती असंच आपला हात ही याच्यावरती करून घ्यायचा आणि जे मिक्सरचं भांडं आहे आपलं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते विसळून याच्यामध्येच घालायचं, असं भरून घ्यायचं. आपण गॅस चालू करून घेऊया आणि गॅस मोठाच ठेवायचा आणि त्याच्यावरती कढई ठेवायची आणि कढई गरम होत आली की त्याच्यामध्ये जे आपण दोन पळी तेल घेतलं होतं ते तेल घालायचं आणि ही तेल चांगलं कडकडीत गरम होऊ देऊया. मी तुम्हाला दाखवते कसं गरम व्हायला पाहिजे तेल. हे बघा, आपलं तेल गरम झाले, कडेने बुडबुडे सुटायला लागलेत. आता या तेलामध्ये जे आपण ही करून घेतलेलं आहे ते आपण घालणार आहे पूर्ण हे कारल्याचं मिश्रण आणि कारले. अशी फोडणी व्यवस्थित बसली पाहिजे. आता याच भांड्यात थोडंसं ती चिकटून राहिलेलं आहे त्याचं शेंगदाण्याचं कूट वगैरे, तर हे आपलं पाणी एवढं शिल्लक राहिलेलं आहे. एक ग्लास घेतलेला आपण पाणी, तर हे पाणी या भांड्यामध्ये घालून हे असं विसळून तेही याच्यामध्ये घालायचं. आता हे कारलं मोठ्या गॅसवर दहा मिनिट ठेवायचं आणि नंतर शिजत आलं की आपण पाच मिनिट छोट्या गॅसवर ठेवणार आहे. तर हे आपण फोडणी घातलेली ते आपण हलवून घ्यायचं. आता आपण याला शिजू देणार आहे. हे बघा, आपलं कारलं किती छान असं शिजायला लागले आणि वासही खूप छान यायला लागलाय आणि पूर्ण कारले आहेत ते आतमध्ये गेलेत आणि ते फुगे वरती आलेत. असे सर्व बाजूनी फास्टवर शिजू द्यायचं. आता फास्ट गॅस ठेवलाय आपण, तर हे सर्व बाजूनी शिजलं जाते. तर तुम्ही जेव्हा टाकलं तेव्हा जर बारीक गॅस केला, कमी केला तर ते व्यवस्थित शिजलं जात नाही किंवा त्याचा कट असेल तो सगळा वितळून जातो. तर तुम्ही मी सांगते त्या पद्धतीनेच कारले करा, अगदी छान होईल. न आवडणारे हे आवडीनं कारलं खातील. हे बघा, याच्यातून पाणी आटत आलेलं आहे. आपण मोठ्या गॅसवरच ठेवलं होतं.
सात मिनिट आपण मोठ्या गॅसवर ठेवले. आता बार एकदम बारीक गॅस करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे सात मिनिट म्हणजे सात ते आठ मिनिट असं ठेवायचं एकदम बारीक गॅसवर, एकदम म्हणजे एकदम बारीक, पूर्ण स्लो करायचा आणि त्याच्यावरती ठेवायचा आणि अधूनमधून ते वाढवू नका, एकदम स्लोवरच राहू द्या, तर तुमचं कारलं व्यवस्थित होईल. तुम्ही गॅस जर वाढवसाल आणि जर तुम्हाला गॅस वाढवायचा असेल किंवा त्याच्यामध्ये पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही मी एक ग्लास पाणी घातले तर तुम्ही अजून त्याच्यामध्ये पाणी वाढवू शकता, अजून एक ग्लास वाढवू शकता. जर तुम्हाला पाणी पातळ नको आहे तर तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीनं करा. आपण ते उघडून बघूया. हे बघा किती खा छान झालंय आपलं कारलं. तेल सुटले त्याला. आपण तेल अगदी थोडंसं वापरलं होतं, दोन चमचे. हे त्याचं त्याचं तेल सुटलेले. ते शेंगदाण्याचं कूट वगैरे आपण मसाला जो बारीक करून घेतलाय त्याचं तेल आहे ते. हे आपलं सुकं कारलं तयार आहे. जर तुम्हाला पातळ हवं असेल तर मी सांगितलंय मग तुम्ही दोन ग्लास पाणी वापरा, म्हणजे तुम्हाला पातळ आवडत असेल तर तुम्ही रसाही करू शकता. हे बघा आपलं कारलं शिजले, याचं दाबून बघायचं. हे आपलं कारलं तयार आहे. तर आपण गॅस बंद करू. हे बघा हे आपलं कारलं करून तयार आहे. एकदम छान आणि काहीच कडू झालेलं नाही. हे कारलं घरी तुम्ही नक्की करून पहा आणि कसे वाटले कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. हे कारलं तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर खाऊ शकता. तर अजिबात कडू न झालेलं असं हे कारलं आपलं तयार आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.